भिकारी हा शब्द ऐकताच डोळ्यासमोर मळलेले कपडे, हलाखीचे जीवन आणि रस्त्यावर भीक मागणारी व्यक्ती येते. पण मुंबईतील Bharat Jain यांनी या सर्वसामान्य समजुतीला छेद देत देशातील सर्वात श्रीमंत भिकारी म्हणून नावलौकिक मिळवला आहे. त्यांची संपत्ती तब्बल 7.5 कोटी रुपयांपेक्षाही अधिक असल्याचा दावा विविध मीडिया अहवालांमध्ये करण्यात आलेला आहे. मग हा सामान्य भिकारी कसा बनला करोडपती? तो भिकारी कसा बनला? आज तो काय करतो आहे? त्याचे कौटुंबिक स्थिती कशी आहे? त्याची संपत्ती नेमकी किती आहे? त्याने कशी गुंतवणूक केली आहे? भिकारी हा आज व्यावसायिक बनला आहे का? या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे देशातील सर्वात श्रीमंत भिकारी, त्याची सामाजिक आणि आर्थिक स्थिती काय आहे हे देखील समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. Bharat Jain यांचा जन्म मुंबईत एका अत्यंत गरीब कुटुंबात झाला. आर्थिक परिस्थिती इतकी हालाखीची होती की त्यांना औपचारिक शिक्षण घेणे देखील शक्य झालेले नाही. अशा परिस्थितीत त्यांनी रस्त्यावर भीक मागण्याचा एकमात्र असा पर्याय निवडला. पण नंतर त्यांनी केवळ भीक मागण्यापुरतं मर्यादित न राहता आपली कमाई हुशारीने गुंतवली आणि आज ते करोडो रुपयांच्या मालमत्तेचे मालक देखील झालेले आहेत. मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि आझाद मैदान परिसरात तसंच इतर ठिकाणी मुंबईतील गल्लीबोळातून फिरून Bharat Jain दररोज 8 ते 10 तास भीक मागतात. यातून ते दररोज 2000 ते 2500 रुपये देखील कमावतात, ज्यामुळं त्यांची मासिक कमाई ही 60,000 ते 75,000 रुपयांपर्यंत जाते. विशेष म्हणजे Bharat Jain यांनी आपली ही कमाई केवळ खर्च करण्यापुरती मर्यादित ठेवली नाही, तर ती हुशारीनं योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी गुंतवली देखील. त्यांनी मुंबईतील परळ येथे 1.4 कोटी रुपये किमतीचे 2 फ्लॅट देखील खरेदी केलेले आहेत आणि ठाण्यात 2 दुकानं देखील घेतलेली आहेत, ज्यामधून त्यांना दरमहा 30,000 रुपये एवढं भाडं देखील मिळतंय. कदाचित आजतागायत ते भाडं वाढ देखील झालेली असेल. Bharat Jain यांचे लग्न झालेले असून त्यांना 2 मुलं देखील आहेत. त्यांनी आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देण्याचा देखील निर्धार व्यक्त केलेला होता. त्यानुसार त्यांच्या दोन्ही मुलांनी उच्च शिक्षण पूर्ण देखील केलेलं आहे. भारत यांचे वडील आणि भाऊ देखील त्यांच्यासोबत मुंबईत राहतात. त्यांचे कुटुंब आज आर्थिकदृष्ट्या सक्षम देखील आहे आणि त्यांचा संसार देखील व्यवस्थित चालू आहे किंवा सुरू आहे. एवढी प्रचंड संपत्ती आणि स्थावर मालमत्ता असून देखील Bharat Jain आजही मुंबईच्या रस्त्यावरती भीक मागताना दिसतात. यामागचं कारण विचारले असता त्यांनी ही सवय जी आहे आणि जीवनशैली जी आहे त्यांच्यासाठी सोयीस्कर असल्याचं देखील म्हटलेलं आहे किंवा तसं सांगितलं आहे. काही मीडिया अहवालानुसार भीक मागणे हा त्यांच्यासाठी आता एक व्यवसाय देखील बनलेला आहे, म्हणजेच एक बिझनेस देखील बनलेला आहे. बिझनेस मॉड्यूल देखील त्यांनी या माध्यमातून जगाला किंवा आपल्या देशाला समोर आणून दाखवलं आहे, ज्यामधून ते सातत्यानं उत्पन्न मिळवतात. Bharat Jain यांच्या मेहनतीचे आणि हुशारीचे कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि आता त्यांचं त्या माध्यमातून कौतुक देखील होत आहे. तर दुसरीकडं भीक मागणे हा व्यवसाय म्हणून स्वीकारण्याबाबत प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले जात आहे. त्यांच्या कहाणीनं किंवा त्यांची ही जी काही कथा आहे त्यामुळे अनेकांना यातून प्रेरणा देखील दिलेली आहे की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी मेहनत आणि योग्य नियोजन असेल तर यश मिळवता येते. विविध मीडिया अहवालानुसार Bharat Jain यांची एकूण संपत्ती ही 7.5 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. यामध्ये त्यांचे फ्लॅट, दुकानं आणि इतर गुंतवणुकींचा यामध्ये समावेश आहे. मात्र ही आकडेवारी पूर्णपणे पडताळून पाहणे देखील कठीण आहे, कारण याबाबत कोणतेही अधिकृत सरकारी कागदपत्र उपलब्ध नाहीत. तरीही त्यांच्या मालमत्तेची माहिती आणि कमाईचा अंदाज यावरून त्यांच्या श्रीमंतीचा किंवा गर्भश्रीमंतीचा अंदाज येतो. Bharat Jain यांची कहाणी किंवा जे काही बिझनेस मॉड्यूल आहे याबद्दल ही एक सामान्य माणसाच्या असामान्य यशाची एक गाथा देखील आहे. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देखील या माध्यमातून किंवा भीक मागण्यातून प्रदान केले. त्यांची ही कहाणी केवळ आश्चर्यचकित करणारी नाही, तर मेहनत, नियोजन आणि चिकाटी यांचं एक महत्त्वाचं उदाहरण देखील आहे किंवा त्यांचं त्या माध्यमातून ते महत्त्व अधोरेखित देखील होत आहे. पण यासोबतच समाजात भीक मागण्याच्या व्यवसायाबाबत आणि त्याच्या सामाजिक परिणामांबाबत चर्चा देखील आता सुरू झालेली आहे. एकूण पाहिलं तर देशभरात अनेक मंदिर आहेत किंवा इतर मेट्रो सिटीज आहेत किंवा आजूबाजूला जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी अनेक अशी भिकारी आहेत आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी भीक देखील मागतात. मात्र या सगळ्यांमध्ये Bharat Jain यांची संपत्ती ही अधिक आहे आणि त्यामुळंच त्यांना देशातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती म्हणून देखील गणलं गेलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.